नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत बैलचालित तीन फणी पेरणी यंत्र. यामध्ये आपण सर्व प्रकारची पेरणी करू शकतो. जसे की आपण आता पाहत आहात, खत आणि बियाणं दोन्ही सोबत पेरता येते. यामध्ये आपण साबुदाण्यासारखं खत असतं ते खत आणि पलीकडच्या साईडने पाहू शकता की सु शेंगदाण्याची पेरणी चालू आहे. शेंगदाण्याची पेरणी एकदम सुसज्ज आणि व्यवस्थित अंतर राखून पेरणी करता येते. एकदम दाट म्हणलं तर दाट आणि एक एक्स्ट्रा प्लेट दिलेली आहे आंतरपीक पेरणीसाठी. शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता खाली जाताना जे खत आणि बियाणं ते पाईपमधून पण दिसत आहे की ब्लॉक. शेतकरी बांधवांनो, यामध्ये आपल्याला भरपूर फायदे होतात. दोन्ही झाडांमधलं अंतर आणि दोन्ही ओळींमधलं अंतरही समान ठेवता येते. शेतकरी बांधवांनो, आपण आता पाहणार आहोत की लाईन संपल्यानंतर आपण ज्यावेळेस बैलानी टिफन वळती करणार आहोत त्यावेळेस वळती कशी करावी. वळताना सुरुवातीला मागचं चाक आहे ते वर टाकावं, त्यानंतर कासरा ओढून बैल वळून घ्यावीत. त्यामध्ये असा फायदा होतो की तुमचं खत आणि बी वाया जाणार नाही. आणि पुन्हा वळून जा घेतल्यानंतर व्यवस्थित की पुन्हा खालचं चाक आहे ते मागं टाकावं, त्यानंतर व्यवस्थित पेरणी करता.